भारत एकोणीसशे बासष्टमध्ये भारत सरकारने भारताचे दुसरे राष्ट्रपती राष्ट्रपती आणि शिक्षकतज्ज्ञ डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिनानिमित्त हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करण्याचे ठरवले. आज मी शिवणे माध्यमिक विद्यालय शिवणे या विद्यालयाची प्रिन्सिपल आहे आणि शाळेने तो मला मान दिला आणि मी तो मी तो मान व्यवस्थितरित्या पार पाडला. आज आमच्या शाळेचे सर्व विद्यार्थिनींनी वेगवेगळे विषय घेतले आहेत आणि ते सर्वांनी छा चांग चांगल्या पद्धतीने पार पाडले आणि ते ते तास त्यांनी नीट पा पार पाडले की नाही यासाठीही आम्ही वर्गात जाऊन त्यांची चौकशी घेतली. काही विद्यार्थिनी शिक्षिका बनल्या आहेत तर काही मुले शिक्षक बनले आहेत आणि त्यांनी सर्वांनी अतिशय चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम पूर्ण केला आहे. या विद्यार्थ्यांनी आम्हाला मोल आणि दुसऱ्या विद्यार्थ्यांनीही आम्हाला मोलाचे योगदान दिले आहे. तसेच आमच्या सर्व शिक्षक शिक्षक स्टाफ आहेत त्यांनी आम्हाला सहकार्य केले. खरं तर शिक्षक शिकवतानाही शिकव शिकवणं म्हणजे सोपं नाही, तर फक्त खडू फळा आणि इत्यादीच नाही, तर शिकवताना सर्व विद्यार्थ्यांना शांत बसवणं व व वर्गात गोंधळ होऊ देणं हे किती अवघड आहे मी आज अनुभवलं आणि मला आज हा मान दिला त्याबद्दल मी आभारी.